आणि आजच्या या सायोकाळी या विचार सभेकरिता आलेल्या मान्यवरांनी स्थान ग्रहण केलेलं आहे मी सर्वांना नम्र निवेदन करतो ज्या महापुरुषांच्या विचाराचा जागर आपण करतोय त्यांचं प्रतिमा पूजन मान्यवरांनी करावं राष्ट्रमाता महात्मा फुले राजर्षी छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन जय शिवश्री माननीय सुनील भाऊ कदम यांना नम्र विनंती आहे त्यांनी विचारपीठावर यावं याशिवाय पीएमसी मॉल चे संचालक आणि शिवश्री डॉक्टर भागवतराव महाले यांना नम्र विनंती आहे सर आपण विचारपीठावर घेऊन स्थानापन्न व्हावं माननीय सुनीलजी कदम माननीय नंदू भाऊ पाटील आपण विचारपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं माननीय मुस्तफाबाई यांना देखील विनंती आहे आपण यावं माननीय पुरणपी बदलानी यांनी देखील विचारपीठावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं यावर्षीच्या आपल्या सार्वजनिक शिवछत्रपती जयंतीचे जे अध्यक्ष ते असेल पुरणमंत्री बदलानी लॉय वसंतरावजी धाडवे साहेब यांना देखील विनंती आहे आपण विचारपीठावर येऊन स्थान आपण व्हावं माननीय शिवश्री अर्जुनराव सर ज्यांच्या संकल्पनेतून ही रथयात्रा महाराष्ट्रभर मार्गद्रहण करते आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक शहरातून जाताना विचारांचं जागरण करते आहे असे शिवश्री अर्जुनरावजी चंदुरे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी पाचारण करतो मी आपणा सर्वांना नम्र निवेदन करतो प्रतिमा पूजनानंतर आपण सामूहिक जिजाऊ वंदना घेऊया तेव्हा आपण सर्वांनी आपल्या पायातील स्वातंत्रणे काढून हात जोडून खाना आणि यश टाळ आणले याला मी विनंती करतो त्यांनी जिजाऊंड देण्यासाठी विचारपेठावर यावं सर्वांनी हात जोडावे जावं घे तयार तयार होतात एक सात दिजावता हाणें कर सुरू कर जिजा माव आपण देखील जोरदार काळ्यांनी स्वागत करूया माननीय शिवश्री सभा माननीय शिवश्री प्रेमकुमार बोके साहेब यांचं स्वागत गणेश सुर्वे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो ग्रंथ भेट देऊन आदरणीय बोकेसरांचं स्वागत गणेश भाऊ सुर्वे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो माननीय शिवश्री दिलीपरावजी चौधरी सर यांचं स्वागत श्री विकास भाऊ देशमुख हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो विदाऊ <laughs> वेगळ्या प्रदेशाध्यक्षा माननीय सीमाताई ओके यांचं स्वागत सविताताई ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो सविताताई ताई बोरकर सीमाताईंच स्वागत ग्रंथ भेट देऊन करतील माननीय डॉक्टर गजानन पाटील साहेब यांचं स्वागत माननीय संजय कापसे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो माननीय डॉक्टर गजानन बापरी साहेब यांचं स्वागत माननीय शिवश्री अरविंद गावंडे साहेब प्रदेश उपाध्यक्ष यांचं स्वागत माननीय अशोकराव पटोकार साहेब यांचं स्वागत परमेश्वर करते माननीय शिवश्री सुधीर मामा देशमुख यांचं स्वागत शेख इसा करतील अशी मी त्यांना विनंती करतो उपाडे साहेब यांचं स्वागत पंढरी महाराज काळवांडे यांनी करावं माननीय साय चोकडे साहेब यांचं स्वागत गणेश विखे हे करतील गणेश टीखे माननीय शाहिद पाटील साहेब यांचं स्वागत राजूभाऊ चौधरी यांना मी नम्र निवेदन करतो त्यांनी विचार पीठावर यावं माननीय शिवश्री मागिरामजी चोबडे साहेब यांचं स्वागत श्री प्रभाकरजी लहाणेकरजी मराठा सेवा संघाचे हरियाणा प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री मंदिरामजी चोपड़े साहेब माजी माननीय अध्यक्ष हरियाणा यांचं स्वागत शिवश्री प्रभाकर यांनी करावं माननीय शिवश्री अशोकरावजी महाले विभागीय अध्यक्ष यांचं स्वागत सानाजी तालबांडे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो श्री गजाननजी भोयर विभागीय अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचं स्वागत जगदीश मानमतकर हे करतील कजुभाऊ भोयर ज्यांनी या सदेशासाठी या रथयात्रेसाठी प्रचंड मेहनत घेतली असे माननीय गजाननरावजी गोयल माननीय सुरेखाताई आरू यांचं स्वागत सुनीताताई कडणे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय अध्यक्षा सुरेखाताई आरू यांचं स्वागत सुनीताताई कडणे आमचे मार्गदर्शक माननीय भाऊ चौधरी मराठा सेवा संघाचे वाशिम जिल्हाध्यक्ष शिवश्री नारायण सर यांचं स्वागत प्राध्यापक राजा सर हे करतील सरांचं स्वागत माननीय शिवश्री सुभाषरावजी बोटकर यांचं स्वागत श्रीकृष्ण शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी मी विचारांच्यावर सविताताई मोळे व रंजनाताई पारिस्कर यांना आमंत्रित करतो कृपया त्यांनी विचारांच्यावर यावं आपलं स्थान ग्रहण करावं सविताताई मोहळे व राजनाथ पारिसर आणि त्यांच्या स्वागतासाठी आमंत्रित करतो सुनीताई आरू विभागीय प्रवक्ता जिदो ब्रिगेड सुनीताताई आरू शिक्षिका यांना विनंती करतो की त्यांनी सविताताई मोहळे यांचं स्वागत करावं रंजना रंजनादा दाशऱ्यांच्या स्वागतासाठी मी शेता तयाू शिक्षिका त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो शिवश्री माननीय गणेश सुर्वे जिल्हाध्यक्ष संभाजी क्रिकेट वासिफ यांचं स्वागत मदन भाऊ बोटकर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो सविताबाई मोरे जिल्हाध्यक्ष रिझर्व्ह ब्रिगेड यांचं स्वागत केलं जात आहे माननीय शिवश्री डॉक्टर भागवतजी महाते यांचं स्वागत कोर्डेसर प्रश्न करण्या विनंती करतो माननीय शिवश्री अनिल पाटील माजी प्रदेश अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचं स्वागत इंजिनियर आदरणीय थोडेसे करतील असून त्यांना विनंती करू माननीय बालाजी गुरु वामखेडे यांना विनंती आहे आपण विचारपीठावर यावं सुभाष भाऊ हो बोरकर यांना देखील विनंती आहे आपण विचार विचारपेठावर यावं माननीय वकार बाबू शेख यांचं स्वागत शिवाजीराव पवार हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो माननीय भाई यांचं स्वागत मनोज महादे करतील माननीय पूर्णमंत्री बदलानी यांचं स्वागत कर्जावर निकस ते करतील अशी मी सरांना विनंती करतो I should be शब्द सुमनाने स्वागत करतो आणि मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवश्री नारायण ताळवंडे सर यांना विनंती करतो त्यांनी आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करत माननीय इरफान कुरेशी साहेब यांचं स्वागत गजान भोय हे ठरतील अशी मी त्यांना विनंती करतो इरफान कुरेशी साहेबांना विनंती आहे त्यांनी विचारपीठावर येऊन व्हावं इरफाम कुरेशी साहेब यांचं स्वागत गजाननरावजी घडलं हे करतील आणि मी माननीय नारायणराव बाळांड सगळ्यांना विनंती करतो त्यांनी आपलं तात्पुरेप्रधान व्यक्त करावं सर्वांना जे जिजाऊन एकदा सर्वांनी जिजाऊंच्या नावाचा जयघोष करायचा आहे जय समाज महाराज की राष्ट्री गांधी ज्योति सूर्य महात्मा ज्योतिबा भारत साबा साहेब आंबेडकर की राजश्री शाह महाराज की जय जितू आदरणीय विचार मैं सर्वप्रथम मी राष्ट्रमता जीत अभिवादन करू आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणा निघालेली एक सामाजिक संदेश देण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये दूषित झालेलं वातावरण स्वच्छ करण्यासाठी विचारांची पेरणी मागील तीस पस्तीस वर्षापासून करत आलेला मराठा सेवा संघ या मराठा सेवा संघाच्या संकल्पनेतून या जिरो हृदयात सुरुवात झालेली आहे पंचेचाळीस दिवसाचा प्रवास आहे आणि हा प्रवास करत करत वर ऊन तापतोय खाली पायाला चटके बसतात आम्ही अजूनही घालावर आलेलो नाही आपण कोणत्या दिशेने चाललो पस्तीस वर्ष झाले केडेकर साहेब सांगतात की महापुरुषांचे विचार डोक्यात झाला परंतु अजूनही आम्ही फक्त डोक्यावर येऊनच फिरवतो ही कुठेतरी विचार पुन्हा नवेने फिरण्याची गरज आपल्या तुमच्या अंतकरणामध्ये जे प्रेम आहे जो सामाजिक योगोपाठ ठेवण्याची भावना आहे तो पुनश नव्याने जागृत करत आज या देशाला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि देश कोणत्या दिशेने चालला आहे म्हणून या सर्वांसाठी व्रत घेतला आणि एक उद्दिष्ट समोर ठेवून ही जिजौरथ यात्रा सुरुवात झाली आज या जिजव्रथ यात्रा आपल्या वाशिम हो शहरामध्ये आली फोर व्हीलर आणि टू व्हीलर रॅलीने आपण जल्लोषात स्वागत केलं आज लग्नाची तारीख खूप दाट आहे म्हणजे प्रत्येकाच्या घरी लग्न आहे असं लिहून ठेवायला काय हरकत नाही तरी सुद्धा ज्यांच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे ते सर्व शिवप्रेमी या जिलाव यात्रेमध्ये सहभागी झाले आपल्या सर्वांचं मी मराठा सेवा संघाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आज या वाचिमच्या समारोपीय कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले या जिलाव रथयात्रेचे मुख्य समन्वयक रथयात्रा संकल्पक तथा मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ सल्लागार मान्य शिवश्री अजूनराव चंद्र